नमस्कार. आयत्यावेळी गायतोंडे यांनी केस मागे घेतल्यामुळे भूमी आणि आकाशला काहीच समजत नसतं. ॲडव्होकेट गीतांजली मॅडम म्हणत असतात, त्यांना कळलं की ते आता हरणार आहेत, म्हणूनच जज साहेब त्यांनी केस मागे घेतली. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, मला नाही माहिती त्यांनी का केस मागे घेतली का नाही ते, पण आम्हाला मात्र आमची बाजू मांडायची आहे. पण आता काय करावं तेच कळत नाही. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, अहो भूमी मॅडम, कशाला काय करायला पाहिजे. भूमी मॅडम, एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही ही केस जिंकू शकत नाही म्हणजे नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, मी अजून हार मानलेली नाही की मी कबूल केलं नाही की क्षितिजा माझी मुलगी नाही म्हणून. एक गोष्ट लक्षात ठेवा ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, जेव्हा सगळे मार्ग बंद होतात ना तेव्हा एक दरवाजा मात्र नक्कीच उघडतो आणि तो म्हणजे देवाचा. आणि मी त्याच्याकडे धाव नक्कीच घेतले, त्यामुळे तो माझी साथ नक्कीच देणार, तुम्ही कितीही प्रयत्न केलेत तरीसुद्धा. ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, तुम्ही कितीही प्रयत्न करा, तुम्ही हे खोटं ठरवायचा तरीसुद्धा माझीच मुलगी आहे क्षितिजा. अमोली तुम्हाला फसवते हे तुम्हाला कळत नाही आणि मला तुम्हाला हे कळवून द्यायचं नाही. आता तर सगळंच समाप्त झालंय. मला तर समजतच नाही की तुमच्याशी कसं वागावं ते. मुळात तुम्ही समजून घ्यायलाच तयार नाही आहात. काय करावं तेच मला कळत नाही. Please please advocate Gitanjali madam, समजून घ्या. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, पुरे, आता मला काहीच समजून घ्यायचं नाही आणि खरं सांगायचं तर मला आता समजून घेण्याची इच्छाच नाही. विषयच समाप्त झालाय. खरं सांगू का तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आता लवकरात लवकर सगळं काही नीट झालं पाहिजे आणि त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. तेवढ्यात कोर्टामध्ये धावत पळत त्या नर्सचा नवरा हजर झालेला असतो. त्याला बघून मात्र रागिणीचे तर धाबेच दणाणतात. तेव्हा मात्र भूमी बोलते, दादा तुम्ही इथे कसे काय आलात? तेव्हा लगेच त्या नर्सचा नवरा बोलतो, भूमी मॅडम, मला तुमच्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. भूमी मॅडम प्लीज प्लीज तुम्ही आमच्या बाजूने उभं राहा. तेव्हा लगेच भूमी बोलते, काय झालंय दादा, प्लीज सांगाल का? दादा तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्याच बाजूने आहे आणि तुम्ही घाबरू नका, इथे तुमच्या जीवाला भीतीच नाही, तुम्हाला घाबरण्याची गरजच नाही. त्यावेळेला ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, भूमी महाजन तुम्ही या केसला नवीन वळण देताय. तेव्हा लगेच भूमी बोलते, एक मिनिट, मी या केसला नवीन वळण वगैरे देत नाही. खरं सांगायचं तर या केसला नवीन वळण द्यायची गरजच नाही. आता तर मला एक गोष्ट कळून चुकले की तुम्ही काय वागताय ते.
प्लीज प्लीज जरा विचार करा आणि बोलत जा ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, कारण तुम्हाला तुमचं वागणंच कळत नाहीये मुला. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, भूमी महाजन तुम्ही जरा शांत बसा आणि तुम्ही हा पुरावा कोणता सादर करताय? तेव्हा लगेच भूमी बोलते, खरं सांगू का, हा पुरावा म्हणजे आमच्यासाठी खूप महत्त्वाचा होता. जज साहेब, काल रात्री या माणसाचा आम्हाला फोन आला होता. जज साहेब, ज्या हॉस्पिटल माझी डिलिव्हरी झाली त्या हॉस्पिटलमध्ये याची बायको काम करत होती, ती एक नर्स होती. खरं सांगायचं तर त्या नर्सने कोणाला तरी मदत केली होती, त्यामुळे माझं बाळ गायब करण्यात आलं होतं आणि आता त्याच व्यक्तीचं नाव हा माणूस सांगणार आहे. तेव्हा मात्र रागिणीचे धाबेच दणाणतात. रागिणीला काय करावं तेच कळत नाही. तेवढ्यात मात्र रागिणी तिथून निघत असते. त्याच वेळेला आकाश रागिणीला पळताना बघून म्हणतो, आत्या अगं कुठे चाललीस, बस, अजून केस सुरू आहे. तेव्हा लगेच रागिणी बोलते, नाही अरे जीव घुसमटायला लागलाय जरासा, म्हणून म्हटलं जरा बाहेर फिरून यावं. तेव्हा लगेच आकाश बोलतो, आत्या बस, आपण सगळेजण थोड्याच टायमाने निघू. शेवटी नाईलाज असतं, रागिणीला तिथे बसावं लागतं आणि तो नर्सचा माणूस म्हणजेच नवरा तिचा जज साहेबांना म्हणतो, जज साहेब माझं माझ्या बायकोवरती खूप प्रेम होतं, मला तिच्यासोबत संसार करायचा होता, कायम तिला आनंदी ठेवायचं होतं, पण शेवटी या बाईने माझ्या बायकोचा खून केला. तेव्हा लगेच भूमी बोलते, कुणी कुणी खून केला, मला नक्की काय ते सांगा आणि नीट सांगा. तेव्हा लगेच मोठ्यानी तो माणूस बोलतो, रागिणी पटवर्धनने आणि तिनेच खून केलाय, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र रागिणी बोलते, तुझ्याकडे पुरावा काय आहे की मी तुझ्या बायकोचा खून केला? आकाश हा माणूस काहीतरी बोलतोय, आकाश प्लीज विचार कर, मी असं का करेन? तेव्हा लगेच आकाश बोलतो, आत्या तू जरा शांत हो. त्यावेळेला लगेच तो नर्सचा नवरा बोलतो, साहेब तुम्ही या बाईवरती विश्वास ठेवू नका, अहो एक नंबरची कारस्थानी, अहो खरंच एक नंबरची फसवणारी बाई आहे. जेव्हा हिच्या अंगाशी यायला लागतात ना गोष्टी, तेव्हा मात्र ही त्या गोष्टी संपवून टाकते. जसं की तिने माझ्या बायकोला मारलं आणि मला सुद्धा आता मारण्याचा प्रयत्न करत होती, पण शेवटी मी त्याला पुरून उरलो. भूमी मॅडम, मला तुमच्या मुलीचं सत्य माहिती आहे. याच बाईने माझ्या बायकोला पैसे देऊन तुमचं बाळ गायब करायला सांगितलं होतं आणि त्या बिचारीने केलं. खरं तर हिच्याजवळच दिलं होतं. आणि अमोली मॅडम, खरंच ही मुलगी क्षितिजा म्हणजेच भूमी मॅडमची मुलगी आहे, विश्वास ठेवा तुम्ही प्लीज. तेव्हा मात्र अमोली चांगलीच गांगरते. त्यावेळेला ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, अहो असे तोंड देखले पुरावे देऊन कोणत्या गोष्टी सिद्ध करता आल्या असत्या तर आम्ही सुद्धा सगळ्याच गोष्टी सिद्ध केल्या असत्या, पण या तोंड देखले पुराव्यांची गरजच नाही.
प्लीज जरा विचार करा तुम्ही काय वागताय या गोष्टीचा. आणि मुळात मला या गोष्टीचा आता अर्थच कळत नाही. प्लीज हे सर्व थांबवा, नाहीतर तुमची काय अवस्था होईल ना ते तुम्हालाच कळणार नाही. प्लीज प्लीज शांत बसा. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, पुरावे आहेत का तुमच्याजवळ? त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आहे ना, हॉस्पिटलमधील CCTV footage आहे आणि तेच हॉस्पिटलमधील CCTV footage मला तुम्हाला दाखवायचं आहे. आणि खरोखर भूमी हॉस्पिटलमधील CCTV footage दाखवते. ते फुटेज बघितल्यानंतर सगळ्यांनाच घाम फुटतो, कारण त्याच्यामध्ये स्पष्टपणे रागिणी क्षितिजाला पळवून नेताना दिसते. तेव्हा मात्र रागिणीचे तर धाबेच दणाणतात. त्यावेळेला आकाश रागिणी आत्या म्हणून जोरात ओरडतो. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, मिस्टर आकाश महाजन प्लीज तुम्ही जरा शांत राहाल का? कारण तुम्ही ज्या पद्धतीने ओरडताय ती पद्धत चुकीची आहे. प्लीज स्वतःला जरा शांत ठेवा. तेव्हा लगेच आकाश बोलतो, सॉरी जज साहेब, सॉरी, खरंच मला माफ करा, पण मला जेव्हा कळालं की माझ्या मुलीला गायब करण्यात या बाईचा हात आहे तेव्हा मात्र माझे धाबेच दणाणले. खरंच सांगतो जज साहेब, ही बाई म्हणजे एक नंबरची नालायक आहे आणि या बाईला अजिबात माफ करू नका. जज साहेब, एक नंबरची खोटारडी बाई आहे ही. तेव्हा लगेच जज साहेब म्हणतात, पुरे झालं आकाश महाजन, तुम्ही जरा शांत बसाल का? तेव्हा आकाश शांत बसलेला असतो. त्यावेळेला ॲडव्होकेट गीतांजलीने स्वतःच्या डोक्याला हात मारलेला असतो, कारण तिला कळून चुकलेलं असतं आता काही झालं तरीसुद्धा ही केस आपल्या हातून निघून गेले, त्यामुळे काहीच उपयोग नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, एवढे सगळे पुरावे दाखवल्यानंतर सुद्धा भूमीला तिची मुलगी म्हणजे क्षितिजा अमोली अगदी शांतपणे देईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.